नमस्कार, मी अश्विनी आणि जसं की तुम्हाला माहिती आहे, कर्नाटकमधल्या basavkalyan या भागामध्ये मी सध्या खरं तर ग्राउंड रिपोर्टसाठी फिरते आहे. खरं तर खूप वेगवेगळ्या भागांमध्ये आम्ही फिरलोय आणि हे फिरत असतानाच आम्हाला काही गोष्टी खूप प्रकर्षाने जाणवल्या होत्या. पण खरं तर हा शोध आमचा आत्ता ह्या क्षणाला इथे partapur तांड्यावर येऊन थांबलाय असं मी म्हणेन. आणि आता इथे तुम्हाला माझ्या आजूबाजूला दिसतायत ही सगळी मंडळी partapur तांड्यावरची आहेत. तर या लोकांना विचारत त्यांच्या नेमक्या काय अपेक्षा आहेत. दादा, मला एक सांगा, आता खरं तर इथे दरवर्षीप्रमाणे इलेक्शन्स येतात, दर 5 वर्षांनी इलेक्शन्स येतात, लोक येतात, सांगतात की आम्ही हे करू, आम्ही ते करू, खूप सारे जाहीरनामे तुमच्या समोर वाचून दाखवले जातात, या सगळ्या गोष्टी आम्ही करणार आहोत असं सांगितलं जातं. तर त्यातल्या नेमक्या किती गोष्टी होतात असं तुम्हाला वाटतंय?
10% बी होत नाहीत मॅडम इथं.
हो.
येते तर वोट घाला, वोट घाला, हे करा, ते करा, हे कामं करतो, ते कामं करतो, सगळे कामं पेंडिंग असतात.
हम्म. हम्म.
तुम्हाला घर करून देतो, हे करून देतो, हर घरोघर जाऊन जाऊन सगळ्याला एक एक घर देतो म्हणताय. याच्यामध्ये आमच्या इथं पूर्ण 40% कॉर्पोरेशन आहे मॅडम.
हम्म.
म्हणजे आता आम्हाला घर वरून येतेत, पण यांनी इथं मध्ये काय म्हणतात, आम्हाला एवढे पैसे द्या, तुम्हाला घर करून देतो.
हम्म. हम्म. हम्म.
ते मतलब काय, आम्ही स्वतः बांधलं तर परवडतं ना मॅडम. जो बी आता आम्हाला इथं पॉलिटिक्स इथं येते त्यांना आम्हाला काय हे देत नाहीत, आम्ही त्यांना फीडबॅक नाही देत.
हम्म.
जो आपला चांगला माणूस वाटतंय आपण त्यालाच जिंकून आणणार.
अच्छा. हम्म. Very good. बरं, म्हणजे तुमचं एकूण म्हणणं आहे की ज्या साध्या सुद्धा बेसिक अपेक्षा आहेत, कारण मी आता बघते इथे रोड सुद्धा तुमचे काय पद्धतीचे आहेत, म्हणजे साध्या बेसिक गरजा आहेत त्या सुद्धा कदाचित इथे पूर्ण होताना दिसत नाहीयेत.
नाही, असं होत नाहीत मॅडम. आता आमचं बघा, इथं मंदिरपाशी इथं एवढी गॅप आहे, एवढी इकडे रोड, हे रोड बी मधून फुटून इकडे सगळं हे, जेवढं बजेट येते तेवढं काम नाही होत.
हो. हो. हम्म.
बजेटचं भरपूर पैसे असतात, त्याच्यातून बी 30% बी काम होत नाहीत मॅडम.
हम्म.
तुम्ही बघा इथे आता हे गेले, आता हे 5-6 महिन्यामध्ये केलेले आहे, अजून किती एक दोन एक 5-6 महिन्यामध्ये हे खराब होऊन जाईल. एक पाऊस पण नाही झाले रोड बांधून, दुसरं अजून एक वर्षामध्ये एक पाऊस झाला की सगळं क्लिअर होऊन जाईल.
हम्म. हम्म.
असलं कामं झालं तर कसं होणार मॅडम, सांगा बरं.
नाही, बरोबर आहे, बरोबर आहे. बरं, बाकी लाईट पाणी वगैरे तुम्हाला आहे व्यवस्थित इथे बेसिक गोष्टी?
हा, लाईट पाणी ते
लाईट पाणी व्यवस्थित आहे, एकदम व्यवस्थित आहे.
त्याचा काही प्रॉब्लेम नाही.
व्यवस्थित आहे मॅडम, ओके.
डेव्हलपमेंटचा प्रॉब्लेम आहे फक्त.
फक्त डेव्हलपमेंट ते ओके आहे
अच्छा.
डेव्हलपमेंट नाही.
मॅडम.
बरं.
पार्टीवाले येतात, म्हणतात आम्ही हे करतो ते करतो, वायदे देतात, पण कोणी काही नाही करत.
हा. काही करत नाही. हम्म.
आता बघूया, या बारीला चेंज करणार आहोत.
हम्म.
उम्मीद आहे आम्हाला चेंज करणार. आले की मग आम्हाला आमचे माणूस आले की ते डेव्हलपमेंट करणार.
बरं बरं, तुम्हाला काय वाटतंय की साधारण समजा एक सामान्य व्यक्ती म्हणून, कारण काय असतं, आपण सामान्य मध्यमवर्गीय गरीब माणसं असतो, आपल्या सरकारकडनच्या काही अपेक्षा असतात, तर तुम्हाला काय वाटतं की कुठलंही सरकार येईल, मग ते काँग्रेसचं येईल, बीजेपीचं येईल, तुमच्या जेडीपीचं येईल किंवा अजून कुठलंही येईल, तुमच्या कुठल्याही इथल्या प्रादेशिक पक्षांचं येईल, कोणाचं जरी आलं तरी तुम्हाला काय वाटतं की कोणत्याही सरकारने तुमची नेमकी कोणती कामं करावीत किंवा भविष्यात कुठली कामं सरकारने करावीत?
आहेत गरिबाचे भरपूर कामं आहेत. कोणाला घर नाही आहेत, रोड नाही आहेत, कोणाला काम जास्तीत जास्त आमच्या गावात नोकरी नाहीत, बेरोजगार जास्ती आहे.
हम्म. हम्म. हम्म.
गव्हर्नमेंट सर्व्हर एक बी नाही मॅडम आमच्या विषयी.
गव्हर्नमेंट सर्व्हिस तर एक पण नाही.
ओ.
हो, एवढं मोठं गाव आहे आमचं, गव्हर्नमेंट सर्व्हर.
हा.
आम्ही माणसं असले पत्र्याच्या घरमध्ये राहतो.
हम्म.
बघा हे पत्रे, बैला मागा पत्रेमध्ये आम्ही राहतो.
हम्म. हम्म.
घर पण नाही एक एक लोकांना, असं पण परिस्थिती आहे इथं.
हम्म. अच्छा, बरं, तुमच्याकडे शिक्षणाचं प्रमाण काय, शाळा वगैरे किती आहेत, कसं काय आहे?
टोटल लो, टोटल लो शाळाचं प्रमाण
टोटल लो, एवढी मोठी आमचं गाव आहे, एक टीचर एक मास्टर, दोनच फक्त. अगर हमारे पास पहली से लेके सातवीं तक हमारा क्लास है इधर, स्कूल है, उसमें सिर्फ दो टीचर है.
हिंदी में बोलिए. हम्म. हाँ. ओ.
जो पहली का जो स्टूडेंट है और वो सेवन का भी क्लास दोनों साथ में बैठ के पढ़ाई होता है.
सातवी
कौन सा बच्चे को कौन सा पढ़ाई होना है वो कैसा करेगा? अगर हमारे पास ऐसा है तो जो फर्स्ट स्टैंडर्ड में है स्टैंडर्ड का बुक दे के पढ़ाना चाहिए ना. हमारे इधर होता है ऐसा नहीं है, सबको एक ही क्लास में बिठा के ऐसा चलता है.
जी बिल्कुल. हम्म.
तो कौन सा हमारा स्टूडेंट आगे बढ़ेगा?
हम्म. बिल्कुल
अगर हमारे को स्टार्टिंग में हमारे को एजुकेशन नहीं मिलेगा तो आगे कैसे बढ़ेगा? ये ऐसा प्रॉब्लम, बहुत सारे प्रॉब्लम है.
बिल्कुल बिल्कुल. साधारण काय लोकसंख्या आहे तुमच्या गावाची, या तांड्याची?
450.
अच्छा, 450
450 वोटर है सब, वोटर्स,
वोटर्स आहेत.
Voters.
Okay okay Okay.
only voters. ऐसा बोले तो पब्लिक बोले तो 2-3 हजार रुपये पब्लिक है.
बरं, एकच शाळा आहे तुमच्या इथे?
हे एकच शाळा आहे आमची.
एका शाळा पण त्याची कंडिशन पण बघू
शाळा आहे,
नाही, त्या शाळेची अवस्था खरंच दयनीय आहे, मी बघितली मगाशी आल्याबरोबरच.
शकता तुम्ही, त्या कंडिशन पण शूट करा.
तर
शाळा आहे फक्त दोन दोन क्लास आहेत तिथं. एवढी मोठी शाळा आहे उगू बांधून,
बरं, शिक्षणाचं काय प्रमाण, मग शिक्षणासाठी कुठे बाहेर जाता?
शिक्षण होतच नाही इथं.
नाही.
शिक्षणासाठी बाहेर राहावं लागतं आम्हाला, गव्हर्नमेंटची काय सुविधा नाही आहेत म्हणून
हम्म.
गव्हर्नमेंटचे काय सुविधा आता आमचे सगळं असंच बाहेर जातात कामाला,
सगळे
हम्म.
त्यांचे एज्युकेशन बरोबर होत नाही.
हर एक टांडे में 50-30 बचपन
तिकडं इकडं तिकडे म्हणजे तेवढ्यामध्ये पोरा मोठं होऊन जाते, काय एज्युकेशन भेटणार त्यांना?
हम्म.
एज्युकेशन नाही भेटत ना.
हर एक टांडे में हमारे टांडे में हर एक टांडे में ड्यूटी
हे प्रॉब्लेम आहे.
म्हणजे अगदी शिक्षणापासून तर बेसिक सगळ्या गोष्टींपर्यंतच.
जाता.
बरोबर, बेसिक पासूनच प्रॉब्लेम आहे इथं, बेसिक पासूनच प्रॉब्लेम आहे.
अच्छा अच्छा.
बेसिक चांगले असेल तर सुधरू शकते म्हणून, बेसिकच प्रॉब्लेम आहे ना.
बरोबर आहे. म्हणजे खऱ्या अर्थाने मोदी जे म्हणतात, आपले माननीय पंतप्रधान मोदीजी जे म्हणतात की सबका साथ सबका विकास, पण इथे विकास.
त्यांनी तिथं म्हणतायत मॅडम, त्यांनी तिथं म्हणतायत,
मोदीजी फक्त म्हणतात मोदीजी आहे ग्रेट, पण खालचे चोर आहेत,
हम्म.
त्यांनी तिथून सगळं पाठवतात,
खालचे काम करणार.
हम्म.
आमच्यापर्यंत पोच होत नाही.
मोदीजी आहेत, मोदीजी ग्रेट आहेत, पण खालचे चोर आहेत ना.
हम्म. हम्म. हम्म.
आमच्या इथपर्यंत आम्हाला पोचत नाही, पोचत नाहीत, आम्ही काही करू शकत नाही.
गोष्टी पोचतच नाहीत.
आम्ही पुढे गेलो तर आता येतेत आमच्यापाशी, वोट घाला वोट घाला, ते जिंकून आले का तुम्ही कोण?
हम्म. हम्म.
जिंकले कोण?
हे प्रॉब्लेम आहे.
पैसे दिले तुम्हाला वोटिंगसाठी, तुम्ही डेव्हलपमेंट करा ना, आम्ही वोट नाही घालत तुम्हाला, पैसे कशाला देता आम्हाला?
बरोबर आहे. मग
डेव्हलपमेंट करा, आम्ही तुम्हाला वोट घालू.
आता शाळा आहे, शाळामध्ये काय काय फॅसिलिटी पाहिजे? टॉयलेट्स पाहिजे, पाणी पाहिजे, काहीच फॅसिलिटी नाही.
बरोबर आहे. नाही, शिक्षकच नाही तिथे, बाकी फॅसिलिटीजचं काय बोलणार आपण? तुम्ही काही तक्रार केली किंवा तसे काही तुम्ही काही लिहून दिलं लोकांना?
10 वेळास ग्रामपंचायत मध्ये आम्ही तक्रार केलेला आहे शाळाबद्दल, कोणाला अपघात होईल बघा, करा प्रोसेस, कोणी काय करत नाही.
हा. हम्म.
बोललो हो करतो करतो म्हणतात, कधी करतात ते माहित नाही. 2 वर्ष झाले शाळाचं दुर्गती होऊन, बाथरूम पण नाही मध्ये. 30 वर्ष.
एज्युकेशनच नाही तर ड्युटी कुठून भेटणार?
बरोबर.
साधारण तुमच्या इथे मग जर शिक्षण घ्यायचं असेल, एखादा कोणीतरी असेल की जो 10त एखादा आहे, 100त एखादा आहे, जो एज्युकेशन घ्यायचं पुढे म्हणतोय, इथे साधारण 7वी पर्यंत शाळा आहे ना तुमच्याकडे?
नाही, पाचवी.
5वी पर्यंत.
पाचवी पर्यंत.
बरं, आणि मग पुढच्या शिक्षणासाठी कसं काय?
पुढच्या शिक्षणासाठी basavkalyan.
अच्छा, तिथे जायचं.
हा, कोणी basavkalyan जातात, कोणी गुलबर्गा जातात.
बर. हा.
आता ज्यांच्याकडे पैसे आहेत त्यांनी घालतात, जर गरीब माणसं काय करणार?
ते घालतात. जे गरीब माणसं ते काय करायचं?
हम्म.
जो मुंबई पुण्याला त्यांनी पैसे कमवते तिथून तिथून हे करतात. आता तर काय करणार, असं
हम्म.
आणि मोदीजी म्हणतात आम्ही रोजगार देईन, रोजगार देईन.
प्रॉब्लेम.
कुठे आहेत रोजगार?
हम्म.
द्या रोजगार. मोदीजी वरून म्हणतात, ते खालचे चोर काय करतात, खिसे भरून घेतात आणि टाका आम्हाला वोट.
हम्म.
तुम्हाला पैसे दिले ना, टाका वोट.
बरोबर. हम्म.
पैसे कशाला देताय तुम्ही? कामा करा ना.
बरोबर आहे.
पैशाची काय गरज आहे?
नाही, मुळातच मतदान करणं हा प्रत्येक माणसाचा अधिकार आहे, हक्क आहे.
कामा केले की सगळं वोट टाकणार तुम्हाला.
त्याच्यासाठी पैसे घेणं हेच फार चुकीचं आहे. जर घेतले नाही तर कदाचित ते द्यायला तुम्हाला फोर्सही करणार आहेत. पण या बेसिक गोष्टींवरती खरं तर काम होणं खूप गरजेचं आहे असं वाटतंय जेन्युअनली. कारण दिसताना गावाची बकाल अवस्था बघून खरंच असं वाटतंय की जरी मोदीजी म्हणत असतील सबका साथ सबका विकास, पण मोदीजी किंवा एकूणच सगळेच आपले पक्ष इथपर्यंत विकास काही पोहोचलेला नाहीये बरं का गड्या. लोकांना शिक्षण सुद्धा नाहीये. शाळेची दुर्गती बघताना अक्षरशः म्हणजे ही शाळा आहे असं म्हणायची खरं तर अवस्था येते, इतकी वाईट या शाळेची.
भूत हवेली असं वाटतंय, शाळा वाटत नाही, तो भूत हवेली असं वाटतं.
नाही, अगदीच अगदीच. आम्ही आता खरंच जेन्युअनली शाळा बघितली, ती शाळा कुठल्याही अँगलने ती शाळा वाटत नाही. खरंच मला वाटतंय की इथे खऱ्या अर्थाने काही बेसिक गोष्टी तरी लोकांपर्यंत येणं खूप गरजेच्या आहेत, त्याशिवाय पर्याय नाही. अन्यथा तळागाळापर्यंतचा हा जो मतदार आहे तो खऱ्या अर्थाने या सगळ्याच गोष्टींपासून वंचित राहील आणि तो कधीच वरती येणार नाही. जर हा तळागाळातला वंचित मतदार पुढे यावा असं वाटत असेल तर त्यांच्याकडच्या ह्या ज्या बेसिक गोष्टींसाठी हे लोक तरसत आहेत, तर ह्या गोष्टी तरी किमान या लोकांना मिळायलाच हव्यात. माझ्या मागचं चित्र बघताना कदाचित तुम्हाला असं वाटत असेल की ही मुलगी आता ह्या क्षणाला इथे कुठल्या तरी पडक्या वाड्यात किंवा एखाद्या पुराणी हवेली टाईप्स ठिकाणी मी येऊन थांबली आहे. पण मंडळी, तुमचा गैरसमज होतोय. मी अशा कुठल्याही पडक्या वाड्यात किंवा पुराणी हवेलीमध्ये येऊन थांबलेली नाही, तर ही शाळा आहे चक्क कर्नाटकमधल्या basavkalyan तालुक्यामधल्या partapur तांड्यावरती ही शाळा आहे आणि याच शाळेमध्ये ही सगळी पोरं शिकतात. म्हणजे या शाळेची अवस्था बघून खरंच डोळे भरून आले होते की इतकी वाईट अवस्था एखाद्या शाळेची असू शकते का? कारण शाळा म्हणजे पुढच्या पिढ्या घडवणारं मंदिर असं जिला म्हटलं जातं, जिथून अख्ख्या पिढ्याच्या पिढ्या घडतात, जिथून खऱ्या अर्थाने आपला देश घडतो, त्या शाळेची ही अवस्था हे खरंच खूप भयंकर चित्र आहे. आता ही सगळी माझ्या आजूबाजूला मुलं आहेत रे. तुला काय वाटतं रे, तुला आवडते तुझी शाळा ही असं सगळं? काय तुला काय वाटतंय मग, तुला वाटतं तुझी शाळा चांगली असावी? अच्छी अच्छी स्कूल होनी चाहिए तुमको?
हाँ.
अच्छी स्कूल चाहिए. ऐसे में पढ़ते हो आप सब लोग?
हाँ.
इसी स्कूल में पढ़ते हो ना आप लोग? हाँ, तो आपको अच्छा लगता है यहाँ पे ऐसे स्कूल में पढ़ना? नहीं लगता ना अच्छा आपको? आपको अच्छे स्कूल में सीखना है आपको? और बेटा आपको, आप भी इसी स्कूल में पढ़ते हो? हाँ, आपको ये स्कूल अच्छा लगता है? इतना यहाँ पे पूरा गिरा हुआ है, ऐसे स्कूल में पढ़ते हो आप लोग?
ही एवढीशी चिमुरडी बघितल्यावर आणि यांच्या चेहऱ्यावरचे भाव बघितल्यावर अक्षरशः हा भारताचं उद्याचं भविष्य आहे आणि हे भविष्य घडवणारी ही वास्तू आहे. खरं तर partapur तांड्यावरच्याच या एका मंदिराच्या पायऱ्यांवर मी आता इथे बसली आहे आणि या दोन काकू माझ्यासोबत इथे आल्यात. तर यांच्याशी पण थोड्याशा गप्पा टप्पा मारूया आपण. काकू, तुमच्या इथे रस्ते रोड नाहीयेत, काय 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 सांगाल हो? तुमच्याकडे लोक येतात का, नेते लोक येतात का तुमच्याकडे इलेक्शनच्या वेळेला?
येतात.
आणि काय काय बोलतात येऊन मग?
का बोलतात, मला घाला तुला घाला म्हणतात. आम्हाला कुणाला घालायचं आहे त्यांना घालून टाकू तर.
<laughs> कुठे घालायचं? खड्ड्यात?
हातावर ना फुलावर कशावर तर घाला, आपल्याला कोणचं घालू वाटतंय ते घालायचं.
हा, त्याच्यावर घाला. हा
तर एका एका जागी रोड आहे, एका जागी रोड नाही, मग एका गरीब लोकाला घर नाही, असं प्रॉब्लेम चाललंय.
हा, हम्म,
आम्हाला एक गोष्ट
नाही नाही, बोला बोला. हा
मला म्हणजे इथं तांड्यात बारके बारके लेकरं होते.
हा,
तरुबारीला शाळाला कोणतर बाई खाण्याचं सोय करा म्हटले.
हम्म
कोणची बाई सोय केली, 10 रुपये मजुरीनं आम्ही येत नाही, आमचं पोट भरत नाही म्हटले.
हम्म
ना का म्हणा गरीब लेकराचं धाकट्या लेकराचं आम्हाला पुणे लागेल म्हणून आम्ही तेवढेपर्यंत जेवण घातलो. आता 10 20 20 वरीस 30 वरीस घातलो.
हम्म
आता आम्हाला रिटायर करून ठेवले, आम्ही का खावं का प्यावं, 5 पैसे बी दिले.
हम्म हम्म
आता आम्ही कसं करावं का नाही, लेकरं बाळ ज्याच्या त्यान करायला लागले, ज्याच्या त्यान खाऊ लागले, आम्ही का खावं का करावं, हे एक प्रॉब्लेम आहे. आणि पुन्हा आम्हाला शेतातलं काम येईना.
हम्म
आता लंगत खडत असंच करत खात कुणाचं काप करून खावला लाव बघा, एवढं आहे.
हम्म हम्म हम्म.
तू कर ना काय जमीन.
बरं, तुम्हाला काय वाटतंय आता तुमच्याकडे हे लोक येतात की नाही, नेते आम्हाला मत द्या तुम्हाला मत द्या करत येतात, हे म्हणतात, तुम्हाला काय वाटतं त्या लोकांनी तुमच्यासाठी नेमकं काय काम करावं असं अशी अपेक्षा आहे तुमची?
हा बरं.
का काम करते ते, काय बी काम करते नाही ते.
हा, नाही पण त्यांनी तुमची कोणती कोणती कामं करावीत असं वाटतंय तुम्हाला?
आणि मग आता बघ, आम्ही कुठं काम नाही धंदा नाही, आता बसलो जवानीमध्ये काम केलो धंदा केलो, आता बेसकू पडला, गोर गरीब आव, न घर नाही न दार नाही,
नाही काय
हम्म हम्म
काहीच नाही बघ बेटा.
आमच्यापाशी काही येणार नाही जाणार
लेकरं बाळाला नाही, आमचे लेकरं देसादेस ऊस तोडीला जाते ते, कुठं कामला पुण्याला मुंबईला
हम्म हम्म हा
रस्ते नीट करावा. आमच्या बारीक मोठे लोक लेकरं शिकलेले त्यांना काय तर छोटी मोठी नोकरी द्यावा, हे आमचं इच्छा.
हम्म
आणि नोकरी बी द्यावा आणि का रोड साईड घरा करून द्यावा गरीब लोकांना. पावसा पाण्यात पत्रे कडकड करतात, इज पडतात, घाबरून जातो आम्ही लोक.
हम्म हम्म
हेच प्रॉब्लेम आहे. आणि दुसरं काय, लोक आलेले घर आमच्या गरीब लोकांना करून द्यावा
हम्म
मागून करता म्हणते ते,
म्हणतात, वोट घालून घेतात
हम्म
आणि वोट घालते ते, मागून काय बी करता नाही
पळून.
हम्म
आता. आणि घर आलेले घर कुणाला देते ते का त्यांनी इकून खाते की
हम्म
आम्हाला तर असं म्हणून वोट तुला देता
पर आम्हाला देत नाही त्यांनी.
हम्म
देता येता म्हणून हात जोडत पाया पडत येतात.
आता आमचे लेकर कुठं कुणाच्या ताब्यात जाते ते, बंबई पुणा ते काय तर काम करत.
एक हम ऊस कापायचं, ऊस कापत कुणाची हिरी खंदत.
हम्म
परवा हिरी खंदून आमचं लहान मुलगा 2-3 लेकराचं बाप मरून गेला आमचं पोरग, त्याला कोण मदत करणार आहे? आमचे बारीक बारीक लेकरं एवढे एवढे आमची सुन पाय धर धर काम हिरीत विहिरी करून खाऊन खायला साठी मरून गेला. आम्ही सध्या आमच्या घरात आता 15 रोज झाला आम्ही परेशानी, आमचे लेकरू मेल तर आम्ही हम मोठे झालं, आम्ही कवा बी मरणार, मरून जाईल, पण ते लेकराचं कसं होईल हे वाटतंय आम्हाला, दुसरं काय नाही.
आता कोणी बी येऊन बघितले नाही बेटा.
कोण सरकार येऊन 5-10 रुपये देऊन ते कसं आहे काय नाही म्हणतात. एवढं लेकरू काम करून खायासाठी जाऊन मरून गेलं.
हे तिरी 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 लेकरं काम करत हिंडते ते उन्हात तानात.
लेकरू
ते मजुरी केलं की हाताला फोड येऊ लागले.
असलं
हम्म.
आणि घर बी घर आणून देता म्हणले पत्र्याचे शेड मध्ये पडला, गार तर मोठे मोठे पडतील,
तसं कर खाईल.
हम्म.
वारण कावदानन
पाणी पडलं अरे असलं पावसा पाण्यात असं
हम्म.
काय बी करता नाही करता म्हणून.
शिक्षण वगैरे इथे तुमच्या ही शाळा बघितली मी, शाळा बघितली.
आहेत आहेत. शाळा शिक्षण करावं काय, शाळा शिक्षण करावं लेकरं. आम्ही शाळात घातलेले हाव, स्वयंपाक करून घातलेला, असला पावसात लाकडात उन्हात करून घातले तरी लेकरायला शाळा चांगली नाही.
हम्म.
शाळा बरोबर नाही बेटा, हे बी नाही ना अंगणवाडीची बी नाही.
आता मोठी शाळा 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 नाही आता, शाळा पडून गेलेल्या आता.
हम्म.
त्यांना आणून केलं तरच देईल की ते बिचारे, त्यांनी तर का करते ते
हम्म.
बारक्या बारक्या लेकर आमचं तर झालं, आमचे नातू पोतू ते तर शिकून खाईल असं म्हणून त्या शाळा बी नीट नाही. शाळा तुम्ही तर बघून आला आता, शाळात काही काही बी नाही.
बघितली आम्ही.
स्वयंपाक करायला गेलो तर मी तेव्हा पाऊस पडला, धडबुन पडला तर बाहेर निघून आलो आम्ही.
घरचं आणून घातल्यावर घालते ते.
हम्म.
मध्ये मेल तर हे बी लोक असं आमचं पोरग परवा मेलाल ते पोरावाने होऊन आम्ही बी मरून जात होतो. तरी कोण मदत करणार नाही, गोर
कोणत्या गोष्टीचा आधार नाही गोरगरिबाला.
हम्म.
गरीबाला नाही. मोठे मोठे लोक आहेत, खात्यात पेत्यात, हात पग पडत्यात, करता म्हणतात करणार. तेवढं केलं तर आम्ही बी चांगलं खुशीन राहतो, गोर गरीब खुशीन राहतात.
हम्म.
ते आमच्या गोरगरिबाचे घर बघा बेटा तुम्ही, चला जागा बघा, घर बघा,
हा
हम्म.
ना घर नाही ना दार नाही ना लेकराला कोणतं काम नाही, का सरकारचं काम आलेलं बी नाही, पैसा बी नाही.
नाही असं करून आम्ही लेकराला शाळा शिकिलो.
हम्म.
आमच्या लेकराला कोण बी कसं कोण कसं कवडं होईल तेवढं शिकलं, त्याला काय बी पण नाही. त्याचं काय तर करावं का नाही सरकार आम्हाला बी मदत करावं का नाही?
शाळा शिकून तर कोणचं आहे,
गरीब लोकांना आम्हाला करावं का नाही मदत? ते मोठे मोठे ड्युटी करणार शिकलाले आणि ते पैसे भरून त्यानंच ड्युटी लावून घेऊन आल्यात लेकरावाला.
शाळा शिकून बी लेकराला मग हे शिक्षण नाही.
हम्म.
आमचे लेकर का करावं, आम्ही का करावं? तेव्हाच मोठे होऊन तेव्हाच खावं म्हणतात. आमच्या गरीबा लेकराला का करावं असले आमच्या
आता हे लेकरं उभारले ते घर नाही दार नाही, कुठं सिमेंटाच्या गोण्या उचल, कुठं मजुरी कर, कुठं काय तर काम कर, असं म्हणून लेकरं खवलं ते कुणाच्या हिरीला जा.
हम्म. हम्म. बरोबर. तुम्हाला राशन वगैरे मिळत नाही का?
राशन मिळते आता. पहिले 10 किलो देत होता, आता 5-7 किलो, 5 किलो.
राशन किती देऊ लागले? 7 किलो देऊ, 5 किलो देऊ लागले.
कुणाचं नाव आहे त्याला नाही, कार्डावर नाव नाही त्याला नाही. एवढ्या एवढ्या मोठे मोठे लेकर आहेत त्याला बी राशन नाही आमचे.
ना गहू नाही ना तेल नाही, काहीच नाही.
एवढ्या एवढ्या लेकर आहेत बघा हे थांबल्या, त्याचे नाव नाही आधी टाकलं.
आता लेकराचं हे आधार कार्ड निघत नाही म्हणून दोघं नवरा बायको.
आता आम्ही नाव टाकायचं ते नाव टाका राशन कार्डावर नाव टाका म्हणजे पोट भरायसाठी उष्ण का बाया मुंबईला इकडं इकडं मजुरी.
माणसाच्या जगण्याची विवंचना खरंच फार विचित्र असते.
हा
आपण पुणे मुंबई सारख्या शहरांमध्ये राहतो, फार फार चांगलं आयुष्य जगतो आपण, पण खऱ्या अर्थाने कोणतेही राजकीय पक्ष असतील, मग तो काँग्रेस असेल, बीजेपी असेल, बाकीचेही इतरही पक्ष असतील किंवा कोणीही असेल, लोकशाही म्हणजे लोकांनी लोकांसाठी केलेलं शासन असतं.
हा चांगल्या ह्याच्यामध्ये राहतो.
ते लोकांनी लोकांच्यासाठी उभे केलेली एक यंत्रणा आहे, कारण लोकांपर्यंत गोष्टी पोहोचल्या पाहिजेत. मला आठवतंय महात्मा गांधी म्हणायचे की जर समजा 1 रुपया जर एखाद्या माणसापर्यंत पोहोचवायचा असेल तर तो एकच्या एक रुपया त्या माणसापर्यंत पोहोचला पाहिजे, त्यातला एक पैसाही इकडे तिकडे गेला नाही पाहिजे. पण आता अशी परिस्थिती आहे की तो 1 रुपया तर पोहोचतच नाही, पण त्याच्यापर्यंत पोहोचलाय हे मात्र नक्की दाखवलं जातं. असंच काहीसं चित्र कदाचित या तांड्याबाबतीत मला जाणवते खूप प्रकर्षाने. कर्नाटकच्या इलेक्शन्स येत्या 10 तारखेला आहेत. मला वाटते नक्कीच हे लोक योग्य उमेदवाराला, योग्य पक्षाला मतदान करतील डेफिनेटली, पण त्या उमेदवाराने, त्या पक्षाने सुद्धा या सगळ्या लोकांचा खूप मनापासून विचार करायला हवाय. कारण जगण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे, मोठं होण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे, शिक्षण घेण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे. भारतीय संविधानाने प्रत्येकाला प्रत्येक गोष्टीचा अधिकार दिलाय, तो त्यांचा हक्क आहे आणि तो हक्क आपण देऊ लागतो. याचं भान खरंच प्रत्येक राजकारण्याने, प्रत्येक पक्षाने राखायलाच हवंय. ही आज काळाची गरज आहे. Thank you.